आकाशवाणी MUMBAI. रश्मी पाटकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. पुण्यातल्या पुण्यातल्या दोन मेट्रो मार्गिका आणि बदलापूर कर्जत दरम्यान अतिरिक्त रेल्वे मार्गिकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. देशात यंदा खरीप पिकांचं विक्रमी उत्पादन अपेक्षित. देशातल्या दोन्ही शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स एक हजारांनी वाढला, निफ्टी सव्वीस हजारांच्या पलीकडे. शंभरावी राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार तीसमध्ये अहमदाबादमध्ये आयोजित करण्यावर अंतिम शिक्कामोर्तब. दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा दुसरा कसोटी सामना आणि मालिका भारतानं गमावली. आणि उझबेकिस्तानचा ग्रँडमास्टर जावोखीर सिंदारोव्हला एकोणीसाव्या वर्षी फिडे विश्वचषक स्पर्धेचं अजिंक्यपद. केंद्रीय मंत्रिमंडळानं आज पुण्यातल्या खडकवासला ते खराडी आणि नळस्टॉप ते माणिक बागेदरम्यानच्या नव्या मेट्रो मार्गांना मंजुरी दिली. तसंच बदलापूर आणि कर्जत दरम्यानच्या अतिरिक्त रेल्वे मार्गालाही मंजुरी दिली. याविषयी सविस्तर जाणून घेऊया आमच्या प्रतिनिधीकडून.
पुण्यातल्या चार आणि चार ए या नव्या मार्गिकांसाठी एकूण नऊ हजार आठशे अठ्ठावन्न कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित आहे. खडकवासला ते खराडी मार्गावर बावीस तर नळस्टॉप ते माणिक बागेच्या दरम्यान सहा मेट्रो स्थानकं असतील, अशी माहिती केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी दिली.
MAHARASHTRA मेट्रो रेल कॉर्पोरेशन इसको एग्जीक्यूट करेगा और टोटल इन्वेस्टमेंट इसमें पड़ेगा आज के प्रोजेक्ट में nine thousand eight hundred fifty eight crore, nine thousand eight hundred fifty eight crore rupees का टोटल थर्टी टू किलोमीटर्स का रूट नया ऐड होगा, जिसमें से twenty eight kilometres elevated route.
येत्या पाच वर्षात हे मार्ग पूर्ण करण्याचं उद्दिष्ट असून त्यानंतर पुण्यातल्या मेट्रो मार्गांची लांबी शंभर किलोमीटरपेक्षा जास्त होईल. बदलापूर कर्जत दरम्यान पासष्ट किलोमीटरच्या तिसऱ्या आणि चौथ्या रेल्वे मार्गिकेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं मंजुरी दिली आहे. सव्वा तेराशे कोटी रुपयांचा खर्च अपेक्षित असलेल्या या प्रकल्पाचा निम्मा खर्च राज्य सरकार उचलणार आहे. याशिवाय गुजरातमधल्या ओखा ते कनलज दरम्यानच्या रेल्वे मार्गिकेचं दुहेरीकरण होणार आहे. दुर्मिळ खनिजांपासून चुंबक उत्पादनाच्या योजनेलाही केंद्रीय मंत्रिमंडळानं आज मान्यता दिली. त्यासाठी सव्वा सात हजार कोटी रुपयांहून अधिक खर्च अपेक्षित आहे. यातून वर्षाला सहा हजार मेट्रिक टन दुर्मिळ खनिजांच्या चुंबकांची निर्मिती अपेक्षित आहे. बॅटरीवर चालणारी वाहनं, सौर ऊर्जा उपकरणं, इलेक्ट्रॉनिक्स वस्तू, संरक्षण सामग्रीत हे चुंबक गरजेचं असतं, असं वैष्णव यांनी सांगितलं.
देशात यंदा खरीप पिकांचं विक्रमी उत्पादन अपेक्षित आहे. त्यात अन्नधान्याच्या उत्पादनात अडतीस लाख सत्तर हजार टनांची वाढ होईल असा अंदाज आहे. केंद्रीय कृषीमंत्री शिवराज सिंग चौहान यांनी यंदाच्या खरीप हंगामातल्या उत्पादनाचे अंदाज देणारा पहिला अहवाल आज नवी दिल्लीत प्रकाशित केला. देशात यंदा अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी पिकांचं नुकसान झालं असलं तरी अनेक भागात चांगला पाऊस झाल्यानं पिकांना फायदा झाला असल्याचं चौहान यांनी सांगितलं. एकूण अन्नधान्य उत्पादन सतरा कोटी तेहतीस लाख तीस हजार टन होण्याची शक्यता आहे.
U I D A I म्हणजेच भारतीय विशिष्ट ओळख प्राधिकरणानं सुमारे दोन कोटीहून जास्त आधार क्रमांक निष्क्रिय केले आहेत. हे सर्व क्रमांक धारक मरण पावले असल्यानं आधार डेटाबेसच्या देशव्यापी सफाई मोहिमेअंतर्गत त्याचे क्रमांक निष्क्रिय केल्याची माहिती इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयानं दिली. यातला कोणताही क्रमांक नव्याने इतर कोणालाही नव्याने दिलेला नाही, असंही स्पष्ट केलं आहे. MUMBAI तल्या I I टीच्या नावातून बॉम्बे हे नाव काढून MUMBAI आणावं यासाठी प्रधानमंत्री नरेंद्र मोदी आणि केंद्रीय शिक्षण मंत्री धर्मेंद्र प्रधान यांना पत्र लिहून मागणी करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज नागपुरात वार्ताहरांशी बोलताना दिली.
आमच्याकरता बॉम्बे नाही, ते MUMBAI च आहे आणि आमचा सातत्याने हा प्रयत्न आहे की अशा प्रकारचे बॉम्बेच्या ज्या खुणा आहेत त्या खुणा संपल्या पाहिजेत आणि त्या ठिकाणी MUMBAI च आलं पाहिजे.
शालेय विद्यार्थी विद्यार्थिनींना एस टी बस संदर्भात काही माहिती हवी असेल किंवा काही समस्या असेल तर एस टीनं त्यांच्यासाठी हेल्पलाईन सुरू केली आहे. एक आठ शून्य शून्य दोन दोन एक दोन पाच एक या क्रमांकावर संपर्क साधला तर त्यांना तातडीने मदत उपलब्ध करून दिली जाईल, असं परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी सांगितलं. जगातल्या सर्वात मोठ्या लोकशाहीचं प्रतिनिधित्व करणारी भारतीय संसद आपल्या संविधानकर्त्यांनी मांडलेल्या स्वातंत्र्य, समानता, न्याय आणि बंधुत्वाच्या आदर्शांवर पुढे जात आहे, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज केलं. संविधान दिनानिमित्त नवी दिल्लीत संविधान सदनाच्या मध्यवर्ती सभागृहात झालेल्या मुख्य सोहळ्यात त्या बोलत होत्या.
हमारे संविधान निर्माताओं ने राष्ट्र सर्वोपरि की भावना से ही संविधान सभा में विमर्श किया और अनुच्छेदों को अंतिम स्वरूप दिया। गंभीर चुनौतियों के बीच देश की एकता को स्थायी संवैधानिक आधार प्रदान करना हमारे संविधान निर्माताओं की प्राथमिकता थी।
यावेळी राष्ट्रपतींच्या नेतृत्वाखाली सर्वांनी संविधानाच्या प्रास्ताविकेचं वाचन केलं. संविधानाच्या मराठीसह नऊ भाषांतल्या अनुवादाचं प्रकाशन यावेळी राष्ट्रपतींच्या हस्ते झालं. उपराष्ट्रपती सी पी राधाकृष्णन, लोकसभेचे सभापती ओम बिर्ला, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी, राज्यसभेतले सभागृह नेते जे पी नड्डा तसंच दोन्ही सभागृहातले विरोधी पक्षनेते मल्लिकार्जुन खरगे आणि राहुल गांधी आणि संसद सदस्य या कार्यक्रमात सहभागी झाले होते. संविधान दिनानिमित्त प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी जनतेला उद्देशून एक पत्र लिहिलं आहे. नागरिकांनी कर्तव्याला प्राधान्य द्यावं तसंच आपला मताधिकार बजावून लोकशाही बळकट करावी असं आवाहन प्रधानमंत्र्यांनी त्यात केलं आहे. संविधान दिनानिमित्त आज सर्वोच्च न्यायालयात आयोजित केलेल्या समारंभात श्रीलंका, भूतान, मॉरिशसचे सरन्यायाधीश आणि वरिष्ठ न्यायाधीश सहभागी झाले होते. राज्यातही संविधान दिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन झालं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI च्या एअर न्यूज MUMBAI या इन्स्टाग्राम पेजवर तुम्हाला दिवसभर महत्त्वाच्या बातम्या वाचता येतील.
राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. बांगलादेशाच्या माजी प्रधानमंत्री शेख हसीना यांच्या प्रत्यार्पणाच्या विनंतीची पडताळणी सुरू असल्याचं केंद्र सरकारनं म्हटलं आहे. बांगलादेशाच्या नागरिकांच्या हितासाठी कटिबद्ध असल्याचं परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल आज नवी दिल्लीत वार्ताहर परिषदेत म्हणाले. अरुणाचल प्रदेश हा भारताचा अविभाज्य भाग आहे. चीननं कितीही नकार देण्याचा प्रयत्न केला तरीही वस्तुस्थिती बदलणार नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलं. अरुणाचल प्रदेशातल्या महिलेला चीननं विमानतळावर अडवून ठेवल्याप्रकरणी ते बोलत होते. या कारवाईची कारणं देत चिनी अधिकाऱ्यांना अजून जमलेलं नाही. आंतरराष्ट्रीय प्रवास नियम यासह त्यांच्याच व्हिसा नियमांचं चीननं उल्लंघन केल्याचं जयस्वाल म्हणाले. देशातल्या दोन्ही शेअर बाजारांनी आज जोरदार तेजी नोंदवली. सकाळपासून सुरू झालेली तेजी दिवसअखेरपर्यंत सातत्याने वाढत गेली आणि दोन्ही निर्देशांक वर्षभरातल्या उच्चांकी पातळीजवळ पोहोचले. दिवसअखेर सेन्सेक्स एक हजार तेवीस अंकांनी वधारून पंच्याऐंशी हजार सहाशे दहा अंकांवर बंद झाला. निफ्टीमध्ये तीनशे एकवीस अंकांची वाढ झाली आणि हा निर्देशांक सव्वीस हजार दोनशे पाच अंकांवर स्थिरावला. अमेरिकन फेडरल रिझर्व्हकडून व्याजदर कपातीची आशा, परदेशी गुंतवणुकीतून झालेली वाढ, रशिया आणि युक्रेनमध्ये शस्त्रसंधीची वाढलेली शक्यता या कारणांमुळे शेअर बाजारात एवढी मोठी तेजी झाली. शंभरावी राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार तीसमध्ये गुजरातच्या अहमदाबाद इथं होणार आहे. राष्ट्रकुल संघटनेनं आज ग्लासगो इथं औपचारिकरित्या आयोजनाचे अधिकार भारताकडे सोपवले. यात चौऱ्याहत्तर देशातले खेळाडू सहभागी होतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी आयोजनाची संधी मिळाल्याबद्दल आनंद व्यक्त केला आहे. जगभरातल्या खेळाडूंचं स्वागत करण्यासाठी इच्छुक असल्याची प्रतिक्रिया त्यांनी दिली. राष्ट्रकुल स्पर्धांचं यजमानपद भूषवण्याची भारताची ही दुसरी वेळ आहे. दक्षिण आफ्रिकेविरुद्धच्या दुसऱ्या आणि अंतिम कसोटी सामन्यात भारताचा पराभव झाला आणि ही मालिकाही भारतानं दोन शून्य अशी गमावली. आज पाचव्या दिवशी दोन बाद सत्तावीसवरून सुरू झालेला भारताचा डाव अवघा एकशे चाळीस धावात आटोपला. दक्षिण आफ्रिकेने पहिल्या डावात चारशे एकोणनव्वद तर दुसऱ्या डावात दोनशे साठ धावा केल्या होत्या. भारताचा संघ पहिल्या डावात दोनशे एक तर दुसऱ्या डावात एकशे चाळीस धावा करून तंबूत परतला. त्यामुळे दक्षिण आफ्रिकेनं हा सामना चारशे आठ धावांनी जिंकला. दुसऱ्या डावात भारताकडून रवींद्र जडेजाने सर्वाधिक चोपन्न धावा केल्या. उर्वरित बहुतांश फलंदाज वीस धावांचा आकडाही गाठू शकले नाहीत. या पराभवानंतर कसोटी क्रिकेट क्रमवारीत भारताची घसरण झाली असून तो आता पाचव्या स्थानावर आहे. या क्रमवारीत ऑस्ट्रेलिया पहिल्या क्रमांकावर, दक्षिण आफ्रिका दुसऱ्या, न्यूझीलंड तिसऱ्या तर पाकिस्तान चौथ्या स्थानावर आहे. उझबेकिस्तानचा ग्रँडमास्टर जावोखीर सिंदारोव याने फिडे विश्वचषक स्पर्धेचं अजिंक्यपद पटकावलं आहे. अवघ्या एकोणीसाव्या वर्षी ही कामगिरी करणारा तो सर्वात कमी वयाचा बुद्धिबळपटू ठरला आहे. गोव्यातल्या अर्पोरा इथं झालेल्या या स्पर्धेत त्यानं चीनचा ग्रँडमास्टर वेई यी याला हरवलं. सिंदारोव, वेई आणि रशियाचा आंद्रे एसिपेंको हे तिघेही पुढच्या वर्षी होणाऱ्या कॅन्डिडेट्स टुर्नामेंटसाठी पात्र ठरले आहेत. या स्पर्धेत विजयी होणारा बुद्धिबळपटू विद्यमान विश्वविजेता ग्रँडमास्टर डी गुकेश याला आव्हान देईल. ठळक बातम्या पुन्हा एकदा.
पुण्यातल्या दोन मेट्रो मार्गिका आणि बदलापूर कर्जत दरम्यान अतिरिक्त रेल्वे मार्गिकांना केंद्रीय मंत्रिमंडळाची मंजुरी. देशात यंदा खरीप पिकांचं विक्रमी उत्पादन अपेक्षित. देशातल्या दोन्ही शेअर बाजारात जोरदार तेजी. सेन्सेक्स एक हजारांनी वाढला, निफ्टी सव्वीस हजारांच्या पलीकडे. शंभरावी राष्ट्रकुल स्पर्धा दोन हजार तीसमध्ये अहमदाबादमध्ये आयोजित करण्यावर अंतिम शिक्कामोर्तब. दक्षिण आफ्रिकेविरुद्धचा दुसरा कसोटी सामना आणि मालिका भारताने गमावली. आणि उझबेकिस्तानचा ग्रँडमास्टर जावोखीर सिंदारोव्हला एकोणीसाव्या वर्षी फिडे विश्वचषक स्पर्धेचं अजिंक्यपद. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.